नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतात नवीन कांद्याची काय आवक ही आज आपल्याला पाहायला मिळाली, कसे दर या नवीन कांद्याला आज मिळाले, त्यासोबतच दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांद्याचे अपडेट, महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कांद्याचे अपडेट आणि मित्रांनो एक महत्त्वाची बातमी म्हणजे काल सर्व जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म असतील या सर्वांवर जे आपल्याला एक बातमी कळाली ती म्हणजे बांगलादेशची कांदा निर्यात बंद बाबतीत, म्हणजे जो बांगलादेश सरकारने IPI import permission हे देणं बंद केलेलं आहे, अशा प्रकारची ती बातमी होती. मात्र आज घोजडांगा बॉर्डरवरून बांगलादेशला कांद्याची निर्यात झालेली आहे. आता ही किती झालेली आहे ही सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे निफाड या बाजार समितीपासून. निफाडला 470 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. कांद्याला कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1600 आणि सरासरी हा 1500 रुपये एवढा दर आज आपल्याला निफाड येथे कांद्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा. देवळा येथे आज 523 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 9000 क्विंटल कांद्याची आवक ही देवळा बाजार समितीमध्ये आली. नंबर 1 कांद्याला 1425 रुपयापासून 1575 रुपयापर्यंत दर मिळाला. नंबर 2 कांद्याला 1300 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर मिळाला. नंबर 3 कांद्याला 1100 रुपयापासून 1300 रुपयापर्यंतचा दर आज देवळा बाजार समितीत मिळाला. गोल्टा गोल्टी कांदा 900-800 रुपयापासून 1250 रुपयापर्यंत गेला. खाद चोपडा कांदा 300 रुपयापासून 700 रुपयापर्यंत गेला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातील महत्त्वाची बाजार समिती असलेली म्हैसूर बाजार समिती. म्हैसूर बाजार समितीमध्ये आज जो महाराष्ट्राचा गोळा साईजचा कांदा आहे त्याला 2100 रुपयापासून 2200 रुपयापर्यंतचा दर आपल्याला पाहायला मिळाला. बिग कांद्याला 1900 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला 1800 रुपयापासून 1850, जो मीडियम कांदा आहे त्याला 1700 रुपयापासून 1750 रुपयापर्यंतचा दर पाहायला मिळाला. कर्नाटकाच्या नवीन कांद्याला 1400 रुपयापासून 1700 आणि जो आंध्र प्रदेशचा ड्राय कोरडा बिग कांदा आहे त्याला 1200 रुपयापासून 1300 रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज म्हैसूरच्या बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे गंगापूर. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर या बाजार समितीमध्ये आज सुमारे 471 कांदागाड्यांची आवक ही दाखल झाली. कांद्याला कमीत कमी 285 रुपये, जास्तीत जास्त 1760 आणि सरासरी हा 1440 रुपये एवढा दर आपल्याला आज गंगापूर बाजार समितीमध्ये कांद्याला पाहायला मिळाला आहे. मित्रांनो बघा, जी कालच्या तुलनेत आपण जर आवकी बघितल्या तर आवकेतही जास्त काही वाढही नाही आहे आणि घटही नाही आहे आणि कांदा बाजार भाव पण आपल्याला कालच्या तुलनेत वाढलेले पण दिसून येत नाही आहेत किंवा घटलेले पण दिसून येत नाही आहे. एकंदरीत जी स्थिती आहे ही आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. आता आपण येऊया जी आपली शेवटची बाजार समिती आहे ती म्हणजे बेंगलोर बाजार समिती. बघा, बेंगलोर बाजार समितीमध्ये आज 210 ट्रकांची आवक दाखल झालेली आहे. यामधून सुमारे 42,253 कांदा गोण्या ह्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. यामध्ये 40% कांदा हा कर्नाटकाचा आणि 60% कांदा हा महाराष्ट्राचा आहे. नवीन कांद्याची आवक सुमारे 3000 बॅग आहे. कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर आहे. बेस्ट कांद्याला 1300 रुपयापासून 1500 आणि अनक्वालिटी कांद्याला 500 रुपयापासून 1200 रुपयापर्यंतचा दर आज कर्नाटकाच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे कर्नाटक आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या ज्या 3000 बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहे. याला सुमारे मित्रांनो 1000 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे जो महाराष्ट्राचा कांदा बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झाला त्याला कसे दर मिळाले. बघा, महाराष्ट्राचे 1-2 लॉट 2200 रुपयापासून 2300 रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचा दर आपल्याला पाहायला मिळाला. मीडियम कांद्याला 1400 रुपयापासून 1600 रुपये, जो गोल्टा कांदा आहे त्याला 1000 रुपयापासून 1400 आणि गोल्टी कांद्याला 400 रुपयापासून 600 रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज बेंगलोर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला आहे. मित्रांनो बघा, बेंगलोर बाजार समितीमध्ये पण कालच्या तुलनेत आपल्याला कांदा बाजार मित्रांनो स्थिर पाहायला मिळत आहे. आता महत्त्वाची बातमी म्हणजे काल आपल्याला एक बातमी पाहायला मिळाली ती म्हणजे बांगलादेश सरकारने जे कांद्याचे इम्पोर्ट परमिशन आहे, आपण ज्याला IP म्हणतो, हे देणं बंद केलं. आता बंद केलं पण असेल, तो विषय नाही आहे. मात्र आज पण घोजाडांगा बॉर्डरवरून सकाळी सुमारे मला वाटतं 36 कांदा गाड्या ह्या घोजाडांगा बॉर्डरवर होत्या कांद्याच्या, आणि त्या 36 पैकी सुमारे आता एक आकडा येत आहे तो म्हणजे 32 कांदा गाड्या ह्या बांगलादेशला आज निर्यात झालेल्या आहेत. आता हे असू शकते की बांगलादेश सरकारने कालपासून जे IP आहे हे देणं बंद केलं. आता यांना परमिशन काही दिवसाच्या पूर्वी मिळाली असेल, कालच्या पहिले मिळाली असेल, असू शकते. आणखीन हे त्यांना IP हे मिळालं असू शकते आणि त्या कांदा गाड्या पण येणाऱ्या काही दिवसात ह्या बांगलादेशला निर्यात ह्या होऊ शकतात. आणि येणाऱ्या काळात जसं बांगलादेश पुन्हा कांद्याला इम्पोर्ट परमिशन देणं सुरू करेल, त्यानंतर पुन्हा आपला जो कांदा आहे हा बांगलादेशला.
होणार आहे. बाकी तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.